नमस्कार. आता लताबाईने असं काही उत्तर दिलं असतं चिठ्ठीमार्फत, ते बघून आता सगळ्याच रणदिवे परिवारांना मोठा धक्का बसलेला असतो. मित्रांनो, लताबाई लताबाई या खऱ्याखुऱ्या लता कारखानीस असतात, पण त्यांना आपला ऋषिकेश हा त्याची आई समजत असतो. आता ऋषिकेशला त्याची आई मिळाली त्यामुळे तो आनंदात असतो. पण मित्रांनो, लताबाईंचा खरा चेहरा काय आहे हे आता सौमित्रला पेन ड्राईव्हमधनं माहिती पडलेलं असतं. माहिती पडल्यामुळे सौमित्र हा खूपच रागावलेला असतो. रागावलेला सौमित्र आता हॉलमध्ये येतो आणि म्हणतो, या या सगळ्यांनी इकडे या. आता तो सगळ्यांना तिकडे बोलत असतो. सगळ्यांना तिकडे बोलवल्यानंतर सगळे जमतात आणि तेव्हा तिथे लताबाईसुद्धा आलेले असतात. सौमित्र म्हणतो, ह्या बाई ह्या बाई नेमक्या कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? ह्या बाई ह्या एक नंबरच्या फ्रॉड आहेत. आता हे सगळं ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसलेला असतो. ह्या ह्या आपल्या पार्वती आई नाही आहेत, ह्या एक नंबरच्या फ्रॉड आहेत. त्यावेळी आता ऋषिकेश म्हणतो, अरे काय बोलतोयस, कळतंय का तुला, माझ्या आईबद्दल तू बोलतोयस? त्यावेळी सौमित्र म्हणतो, अरे तुझी आई नाही आहे ती, ती फ्रॉड बाई आहे. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, तोंड सांभाळून बोला सौमित्र, नाहीतर तुझं कानफाड फोडीन मी. त्यावर आता सौमित्र म्हणतो, दादा तुला कानफाड फोडायचं असेल ना तर आधी फोडून घे आणि नंतरच माझं ऐक, पण माझं ऐक एवढीच माझी तुला विनंती आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण तू माझं ऐकावंस असं माझं पहिलं म्हणणं आहे. आता सौमित्र असं बोलताच ऋषिकेशला धक्का बसलेला असतो. ऋषिकेशच्या लक्षात येतं की सौमित्रकडे काहीतरी पुरावा असणार, पुराव्याशिवाय सौमित्र असं बोलणारच नाही. ऋषिकेश म्हणतो, मग सांग मला नेमका तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्यावेळी सौमित्र म्हणतो, होय माझ्याकडे पुरावा आहे. ह्या लता ज्या बाई आहेत ना, ह्या लताबाई कारखानीस आहेत. ह्यांचं खरंखुरं नाव आहे लताबाई कारखानीस. ते ऐकल्यावर आता सगळेच लताबाईंकडे बघत असतात. लताबाईंना सुद्धा मोठा धक्का बसला असतो. हे ह्याला कसं कळलं? आता लताबाईंच्या हावभावावरून सगळ्यांना कळलेलं असतं की सौमित्र जे बोलतोय ते खरं बोलतोय. तेवढ्यात जानकी पुढे येते आणि म्हणते, बोला लताबाई, अहो तुम्हाला हे सगळं नाटक कोणी करायला सांगितलं? आता लताबाई इकडे तिकडे बघतात. तिथे ऐश्वर्यासुद्धा असते. ऐश्वर्याला हे सगळं ऐकून घाम फुटलेला असतो. आता काय करायचं? तिथे आता सौमित्राची आई सुमित्रासुद्धा असते, तीसुद्धा अवाक होऊन बघत असते. तेवढ्यात आता लताबाई म्हणतात, काय सांगू आता तुम्हाला सांगतेच मी खरं काय ते. आणि आता लताबाई एक चिठ्ठी लिहितात आणि ती चिठ्ठी त्यांच्यासमोर ठेवतात. आता चिठ्ठी वाचली जाते आणि चिठ्ठीमध्ये असं भयानक सत्य असतं. ते सत्य वाचल्यावर आता ऋषिकेशला ते सहन होत नाही. ऋषिकेश पुढे जाणार तेवढ्यात ऋषिकेशची आई म्हणते, थांब थांब ऋषिकेश, तू जाऊ नकोस, मीच बघते. आणि आता ऋषिकेशची आई सुमित्रा पुढे जाते आणि ऐश्वर्याच्या खाडकन कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या ऋषिकेशची खोटी आई म्हणून लताबाईंना उभी करायची, आणि तू हे सगळं का केलंस? त्यावेळी ऐश्वर्या त्यांच्याकडे बघत असते आणि ऋषिकेशची आई सुमित्रा ही आता तिला धक्के मारत घराबाहेर काढते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.